आज मातोश्रीवरती सर्व नेत्यांची महत्वाची बैठक पार पडलेली आहे. ठाकरे गटातून अनेक माजी आमदार, पदाधिकारी शिवसेनेत म्हणजे शिंदे गटाकडे चाललेले आहेत. त्यामुळे काय एकूणच चर्चा होती या संदर्भात, डॅमेज कंट्रोलसाठी?
त्या विषयावर चर्चेसाठी बैठक नव्हती. ही बैठक संघटनेच्या नियमित कामकाजाच्या साठी होती, कारण लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या आणि नंतर सदस्य नोंदणी आमची सुरू झालेली आहे आणि यानंतर येणाऱ्या काळात राज्यामध्ये शिवसेनेचं काम संघटनात्मकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी एक नेत्यांच्या टीमने, नेत्यांच्या सगळ्या शिवसेना नेत्यांनी कशा पद्धतीनं सक्रिय व्हावं, कशा पद्धतीनं संघटन व्हावं या हेतूवर विचार करण्यासाठी संघटनात्मक बैठक होती.
दानवे साहेब, जी पक्षाला गळती लागली आहे त्या दृष्टीनं पक्षात काही चिंतन मनन काही होतंय की नाही?
रत्नागिरीमध्ये काही पदाधिकारी माजी
नाही, गळती मला असं वाटतं मोठे मोठे प्रलोभनं देऊन अशा पद्धतीनं कोणताही विचार नसताना संघटनेत काही लोकांना प्रवेश दिला जातोय आणि आता ही एक प्रोसेस असं आम्ही समजतो. संघटना काही कोणासाठी थांबत नसते, संघटना ही सतत चालणारी प्रोसेस आहे आणि शिवसेनेने असे अनेक अनुभव घेतलेले याच्या आधी सुद्धा आणि वाटतं या सगळ्या अनुभवातून शिवसेना तावून सुलाखून निघाल्याशिवाय राहणार नाही.
परंतु कोकणातली जी पडझड आहे ती प्रामुख्यातून पक्षांतर्गत झालेल्या वादामुळे झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळं हे राजन साळवी असतील किंवा इतर नेते आहेत ते एकमेकांना दोष देऊन
नाही, पण दानवे साहेब,
हे पहा, कोकणातून एक काळ मुख्यमंत्री आलेले नारायण राणे गेले होते, त्याच्यानंतरही शिवसेना तिथं उभी राहिली, शिवसेनेचे खासदार निवडून आले, शिवसेनेचे आमदार तिथून निवडून आले आणि म्हणून नारायण राणे तर त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले नेते होते आणि त्यामुळे आता हे सगळे लोक जात असतील, निश्चित चांगले लोक गेलेले हे मान्य केलं पाहिजे, परंतु संघटना याच्यावरही मात करेल एवढं मी तुम्हाला सांगतो.
बाहेर जातात.
नाही, पण दानवे साहेब, एक विषय असा होता की राजन साळवी तर गेले आहेत शिंदे शिवसेनेत आणि हे सगळं सुरू असताना भास्कर जाधव यांचीही नाराजी समोर येते, कारण ते असं म्हणतायत की माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम मिळत नाहीये संघटनेत.
भास्कर जाधव यांनी नाराजी उघड केली,
फक्त भास्करराव जाधव हे ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे, मी लहान शिवसैनिक आहे, मी त्याविषयी बोलणं योग्य होणार नाही, पण भास्करराव जाधव शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत.
त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे का संघटनेत?
नाही, असं काही नाही, आज समजूत काढण्याचा काय विषय आहे, ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची समजूत मला असं वाटतं पक्षप्रमुख त्यांचं नियमित बोलणं होत असेल, एखादी प्रतिक्रिया व्यक्त केली म्हणून काय पक्षावर नाराज असा त्याचा अर्थ होत नाही.
पण भास्कर जाधव यांच्या नाराजी दखल घेतली आहे का मातोश्रीने?
नाही, पण भास्कर जाधवांसारखा जो ज्येष्ठ नेता जेव्हा पक्षामध्ये इतकं सगळं सुरू असताना भास्कर जाधवांसारखा ज्येष्ठ नेता असं म्हणतोय की माझ्या कार्यक्षमतेचा किंवा माझ्या कार्यपद्धतीचा पक्षात वापर केला जात नाहीये, तर याला काय म्हणावं?
हे पहा, आता मी बोललो ना की भास्करराव जाधव हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, मी त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही, परंतु भास्करराव जाधव आज शिवसेनेचे विधानसभेतले शिवसेनेचे गटाचे नेते आहेत, शिवसेना पक्षाचे ते नेते आहेत, फक्त ह्या जबाबदाऱ्या मोठ्याच आहे.
ज्येष्ठ नेते आहेत हे सगळ्यांना माहिती आहे.
सर, रामदास कदम बोलतायत की शिंदेना,
मातोश्रीने दखल घेतली का त्यांच्या नाराजी? भास्कर जाधव यांच्या नाराजीची दखल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे.
आता भास्करराव जाधव आणि पक्षप्रमुखांचं नियमित बोलणं होत असतं. त्यांनी एखादा शब्द बोलणं, आता त्यांच्याकडे तुम्ही लक्ष ठेवता नेहमी, त्यांनी बोललं म्हणजे नाराजी असं तुमचं मत आहे, परंतु मला असं वाटतं नियमित समन्वय संपर्क पक्षप्रमुखांचा सगळ्या नेत्यांचा असतो.
आज बैठकीला होते ते.
ते आज नव्हते, त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे बैठकीशी बोल, कारण काल वेळेवर सगळे बैठक ठरली तेव्हा ते इथं पोहोचू शकले.
रामदास कदम बोलतात की जर एकनाथ शिंदेवरती तुम्ही जर बोललात तर मातोश्रीमध्ये आम्ही असे अनेक दिवस काढलेले आहेत, आम्ही काढायला सुरुवात केलं तर अवघड होईल.
आता मला असं वाटतं रामदास भाई कदम वगैरे यांच्याविषयी बोलायचं काय, जे काय बोलायचं ते बोलून टाकलं ना. आता हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, काढलेले तर बोला ना, मग तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे बोलायला? बोलायला कोणी थांबवलेलं आहे?
दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका, आमच्याकडे मेजॉरिटी आहे असं पण.
म्हटलं तुमच्याकडे आमदार आहे, तुमच्याकडे संघटना नाही एवढं सांगेल. जे शिवसेना प्रमुखाची संघटना आहे ती मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांकडे आहे. तुमच्याकडं खरेदी विक्री व्यवहारातून आलेली मंडळी आहेत असं मी म्हणेल, जबाबदारीनं बोलेल मी.
नाही दानवे साहेब, एका बाजूला पक्ष सगळा खडतर काळातून चालला आहे, पक्षाच्या बाहेर जाणाऱ्यांना थांबवण्याऐवजी त्यांची हकालपट्टी केली जाते.
एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीमध्ये म्हटलं आहे की
आज सकाळी महाडिक यांची हकालपट्टी झाली आहे रत्नागिरीतले, बने यांची हकालपट्टी झाली आहे पक्षातून. तर थांबवणं हे महत्वाचं की हकालपट्टी महत्वाचं?
नाही, काही लोक पक्षविरोधी काम करत असतील पक्षात राहून, तर मला असं वाटतं पक्षाला या सगळ्या विषयाचा जुने नवे किती काम केलं याच्यापेक्षा पक्षाला सध्याच्या घडीला डिसिप्लिन पण महत्वाची ना. पक्षाचे डिसिप्लिन सोडून कोणी पक्षापेक्षा मोठा नाही आहे हा संदेश पण द्यावा लागतो. मला वाटतं त्या पद्धतीनं तो दिला असेल.
एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीमध्ये भाषणामध्ये ठाकरेंकडे परिवारवाद आहे तर आमच्याकडे महाराष्ट्रवाद आहे असं म्हटलं आहे.
कोणता महाराष्ट्रवाद आहे त्यांच्याकडं? लाडकी बहीण योजनेचं काय होतंय आता? लाडका भाऊचे काय हाल आहे? शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? तुमचा मंत्री म्हणतो की 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही. धनंजय मुंडे काय करतो? काय करतात धनंजय मुंडे? काय कारवाई केली? आणि तुमचं काय हलतं का? ठाण्याशिवाय पान हलतं? तुमच्याकडे परिवारवाद नाही का? परिवारवाद तुमच्याकडे नाही का? फक्त सांगावं त्यांनी कोण आहेत. आता रामदास कदमांचे मुलं मंत्री आहेच ना, कोणते सामंत त्यांचा भाऊ आहेच ना, एकनाथ शिंदे त्यांचा मुलगा खासदार आहेच ना. हे सगळे त्यांच्यातले नेते त्यांचेच मुलं नेते आहेत ना त्या पक्षामध्ये, बाकी कोण आहे? हा परिवारवाद नाही का?
हा परिवारवाद नाही का? सगळ्यांचाच बघा. उलट शिवसेनेत तर कर्तृत्वावर संधी दिली जाते.
विनायक राऊत यांच्यामुळेच माझा विधानसभेत पराभव झाला असा थेट आरोप हा राजन साळवी यांनी केला.
मला असं वाटतं या गोष्टीत कोणताही दम नाही, ज्याला जायचं असतं तो 17 कारणं सांगत असतो. विनायक राऊत सुद्धा लोकसभेला उभे होते. विनायक राऊतांना राजन साळवीच्या मतदारसंघातून विधानसभा लढले, त्या ठिकाणी विनायक राऊतांना आघाडी मिळाली आणि मग आघाडी मिळाली विनायक राऊतांना तर राजन साळवींना ती का नाही मिळू शकली, हा एक प्रश्न आहेच आहे ना.
आणि त्यामुळेच ते विनायक राऊत यांच्यामुळेच माझा पराभव झाला, त्यांनी गद्दारी केली त्यामुळेच माझा पराभव झाला असा राजन साळवींचा आरोप.
मला असं वाटतं असे आरोप प्रत्यारोप होत असतात. आता त्याच्या पुढे मी जास्त बोलणार नाही. आरोप प्रत्यारोप असे होत असतात, त्याच्याविषयी जास्त बोलणं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
धनंजय मुंडे यांच्यावरती सातत्यानं टीका करणारे सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची गुप्त भेट घेतली होती. जवळपास 2-4 तास त्यांची बैठक झाली असल्याची माहिती होती. काय नेमकं चाललं आहे पडद्यामागे?
हे तर समोर आलेलं हे तर आश्चर्यजनक आहे. ज्या पद्धतीनं सुरेश अण्णा धस यांनी अग्रेसिव्हली या सगळ्या बाजू मांडल्या होत्या आणि धनंजय मुंडेवरच आरोप त्यांचा होता, अंगुली निर्देश होता, आणि त्याच धनंजय मुंडेशी जर त्यांची अशा पद्धतीने भेट होत असेल तर मला दुर्दैवी हे वाटतं. परंतु याच्यातून काय भेट कशासाठी झाली हे बघितलं पाहिजे. कारण ज्या विषयासाठी सुरेश धस यांनी हाती घेतलेला विषय आहे, जो बीडचा, मस्साजोगचा, केजचा, देशमुखांच्या हत्येचा, मला वाटतं अशा प्रकरणाला त्यांनी जी आघाडी घेतली, ज्यांनी जे अग्रेसिव्हली मांडलं त्याला धक्का पोहोचलेला आहे निश्चित. आणि बीड असो, मराठवाडा असो, महाराष्ट्रातल्या जनतेला याचा निश्चित धक्का बसलेला आहे.
धस आणि मुंडे यांच्या या भेटीमुळे कुठेतरी सेटिंग होते का पडद्यामागे, असं देखील आरोप केला जातो.
कुठेतरी मला असं वाटतं.